Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण नवरात्रीमध्ये काही अचूक उपाय केले तर धनप्राप्ती, शक्ती, सामर्थ्य व विवाह योग लवकर जुळून येऊ शकतो. ते कसे ते आपण या व्हिडिओमध्ये बघा.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
आता शारदीय नवरात्री सुरू झालेली आहे. माता राणीचे आगमन झाले आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी माता शैलपुत्रीची पूजा केली जाते. नवरात्रीमध्ये 9 दिवस दुर्गा माताच्या 9 वेगवेगळ्या रूपांची विशेष पूजा केली जाते. आश्विन मास शुक्ल पक्ष तिथीपासून शारदीय नवरात्री नवमी तिथीपर्यंत साजरी केली जाते. शुभ मुहूर्ताला कलश स्थापनाबरोबर माता दुर्गा पूजा व अनुष्ठान आरंभ होतात. नवरात्रीमध्ये 9 दिवस माता आपल्या भक्तांच्या बरोबर राहून त्यांच्या परेशानी दूर करते. नवरात्रीमध्ये माता राणीची कृपा मिळवण्यासाठी कोणकोणते उपाय करावेत त्यामुळे सुख समृद्धी व खुशाली मिळू शकेल. धार्मिक मान्यता अनुसार नवरात्रीमध्ये चांदीचे नाणे घरामध्ये आणणे शुभ मानले जाते. त्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्याचबरोबर नवरात्रीमध्ये आपल्या घरामध्ये तुळशी माताचे रोप घरात लावणे शुभ मानले जाते. असे म्हणतात की नवरात्रीमध्ये माता तुळशीसमोर दिवा लावणे शुभ मानले जाते. त्यामुळे माता जगज्जननी जगदंबा प्रसन्न होते, घरामध्ये सुखशांती राहते. नवरात्रीमध्ये घरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो आणणे शुभ मानले जाते. मग लक्ष्मी माताच्या फोटोची किंवा मूर्तीची स्थापना करून पूजा आराधना करावी. त्याचबरोबर माता राणीला 16 शृंगार केले पाहिजेत. महिला नवरात्रीमध्ये माता राणीला 16 शृंगार अर्पित करतात, त्यामुळे अखंड सौभाग्य प्राप्त होते. जे लोक आर्थिक संघर्षाने पीडित आहेत त्यांनी नवरात्रीमध्ये कलशस्थापना करण्याच्या अगोदर एक सुके गोल संपूर्ण खोबरे घ्या. मग तुपामध्ये रवा भाजून त्या नारळाच्या गोळ्यामध्ये तो रवा भरून ठेवा. कलश स्थापना झाल्यानंतर तो गोळा घराच्या आसपास मातीमध्ये पुरावा. मग जसजसे मुंग्या रवा खातील तसतशी आपली आर्थिक परिस्थिती सुधारत जाईल. सुपारी. सुपारी पूजेमध्ये अर्पित केली जाणारी एक वस्तू आहे. सुपारीचा विशेष प्रयोग केल्यास विवाह लवकर होतो. एक संपूर्ण सुपारी घ्या. सुपारी जेवढी आकाराने मोठी असेल तेवढे चांगले. मग सुपारीच्या चारी बाजूने कुंकू लावून पिवळ्या रंगाच्या वस्त्रामध्ये गुंडाळून देवी माताला ती अर्पित करून लवकर विवाह होण्यासाठी प्रार्थना करावी. मग पूर्ण नवरात्रीमध्ये 9 दिवस सुपारी देवी माताच्या समोर ठेवावी. नवरात्री संपल्यानंतर सुपारी आपल्या बेडरूममध्ये आपल्या उशाच्या जवळ ठेवावी. विवाह झाल्यानंतर सुद्धा सुपारी आपल्या जवळ ठेवावी. असे केल्याने विवाह लवकर संपन्न होतो.
हळद. हळदीचा उपाय आपल्या आरोग्यासाठी व सुरक्षेसाठी उपयोगी आहे. नवरात्रीमध्ये देवी माताला 2 हळकुंड अर्पित करा. मग देवी सुक्तचे वाचन करून आपल्या आर्थिक परेशानींमधून आपल्याला सोडवावे अशी प्रार्थना करावी. नवरात्रीमध्ये हळकुंड देवी माताच्या समोर ठेवावे. नवरात्रीनंतर हळकुंड पिवळ्या वस्त्रामध्ये गुंडाळून आपण धन ठेवतो तिथे ठेवावे. असे केल्याने धनामध्ये बचत होते. प्रत्येक नवरात्रीमध्ये नवीन हळकुंड देवीच्या माताच्या समोर ठेवावे व पहिले हळकुंड नदीमध्ये विसर्जित करावे. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.